नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. हिंदू धर्मात गणपतीला पूजनीय स्थान आहे. गणपती बाप्पाला अनेक संकटांचा विघ्नहर्ता म्हणून सुद्धा ओळखलं जातं. कोणत्याही शुभ कार्यामध्ये प्रथम गणपतीला पूजले जाते. गणपतीला गणांचा स्वामी म्हणून ओळखले जाते. त्याची विविध नावे देखील आहेत. त्याला विघ्नहर्ता, भालचंद्र, एकदंत अशा अनेक नावांनी संबोधले जाते. आणि प्रत्येक महिन्याला बघा दोन तिथी येतात. शुक्ल पक्षात विनायक चतुर्थी तर कृष्ण पक्षातील तिथीला संकष्टी चतुर्थी म्हणून आपण ओळखतो. रिद्धी सिद्धिदाता श्री गणेशाची या दिवशी जर आपण मनोभावे पूजा केली तर आपल्याला आयुष्यामध्ये सुख आणि सौभाग्य प्राप्त होतं. तसंच नकारात्मक ग्रहांचा जो त्रास आहे, जो प्रभाव आहे आपल्या आयुष्यावर जो पडत आहे तो सुद्धा कमी होण्यास मदत होते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 मंत्र सांगणार आहे. त्यातला एक मंत्र जो आहे तो नोकरीच्या ठिकाणी जर तुमचा सतत अपमान होत असेल, तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करताय पण तुमची प्रगती होत नाहीये, प्रमोशन होत नाहीये, समाजामध्ये घरामध्ये तुमचा मान सन्मान नाहीये, तुम्ही 100% देताय पण प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला अपयशच मिळत आहे. त्याच्याच बरोबर जो दुसरा मंत्र असेल तो तुमची स्मरणशक्ती वाढवण्यामध्ये तुम्हाला मदत करेल. त्याचबरोबर तुमच्या काही इच्छा आकांक्षा असतील मनोकामना पूर्तीसाठी दुसरा जो मंत्र आहे तो तुमच्यासाठी चांगला काम करेल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी जर या मंत्राचा जप केला तर त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होईल. तल्लख बुद्धी, एकाग्र बुद्धी, अभ्यास करण्यामध्ये त्यांचं मन एकाग्र होणं किंवा केलेला अभ्यास लक्षात राहणं हा फायदा त्यांना होईल. आणि तिसरा जो मंत्र आहे तो जी आपली रखडलेली कामं आहेत, बऱ्याच वेळेला बघा एखादा व्यक्ती असा असतो की कोणतंही काम हाती घ्या त्याला त्या कामामध्ये अपयश येतं, कोणतंच काम त्याचं पूर्ण होत नाही. घराच्या बाहेर पडला की एक तर पैशाचं तरी नुकसान होणार किंवा कोणाशी काहीतरी भांडणं तरी होणार आणि मेन काम राहिलं बाजूला आणि दुसरेच नसते आपण म्हणतो की वाढण घेऊन घरी आला, त्याच्यापेक्षा बाबा तू घरातच बस, तू काही कोणते काम करूच नको, तू कोणतंच काम व्यवस्थित करत नाही किंवा तुझ्याकडून कोणतंच काम चांगल्या पद्धतीने पूर्ण होत नाही. तर त्याच्यासाठी हा सर्वात साधा व सोपा मंत्र आहे आणि जो आपल्याला प्रचलित आहे, जो आपल्याला माहीत आहे पण त्याचा वापर कसा करायचा हे कळत नाही. तर आता आपण हेच बघूया की रोजच्या रोज एखाद्या माणसाला सारखं ऐकून घ्यावं लागतं, त्याचं कोणतंच काम पूर्ण होत नाही, कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. तर सर्वात साधा आणि सोपा मंत्र म्हणजे ओम गण गणपतये नमः. गणपतीचा हा सगळ्यात साधा सोपा मंत्र आहे. याचे उच्चारण केल्याने अनेक संकटांचा नाश होतो. आणि ह्या सेवेला सुरुवात तुम्ही प्रत्येक महिन्याला बघा ज्या दोन चतुर्थी येतात, एक विनायकी चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी, तर कोणत्याही चतुर्थीपासून दररोज 108 वेळा हा मंत्र जो आहे तो तुम्ही म्हणू शकता. 108 वेळा म्हणजे एक माळ तुम्ही म्हणू शकता. आणि तेव्हा तुम्ही जर हा व्हिडिओ लेट बघितला तर, पण आता तर गणपतीचे जे 10 दिवस आहेत ते आहेत, तर या 10 दिवसामध्ये कोणत्याही दिवसापासून तुम्ही या सेवेची सुरुवात करू शकता. दुसरा जो मंत्र आहे तो वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या गणेश मंत्राचा नियमितपणे जर आपण जप केला तर आपल्या अनेक इच्छा पूर्ण होतात आणि खास विद्यार्थ्यांनी या मंत्राचा जप केला तर अभ्यासामध्ये त्यांना फायदा होतो, तसेच त्यांची स्मरणशक्ती वाढते आणि मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. आणि तिसरा जो मंत्र आहे, मी तुम्हाला म्हटलं की नोकरीमधल्या वगैरे जे प्रॉब्लेम्स आहेत, समस्या आहेत सुटण्यासाठी, तो असा आहे: ओम श्रीम गम सौम्याय गणपतये वरवरद सर्वजनम मे वशमानय स्वाहा. ओम श्रीम गम सौम्याय गणपतये वरवरद सर्वजनम मे वशमानय स्वाहा. तर नवीन नोकरी मिळण्यासाठी किंवा अडचणी येतात नोकरीमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी तुमचा सतत अपमान होतोय, समाजामध्ये मान सन्मान मिळवण्यासाठी या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. हा गणेश मंत्र नियमित म्हटल्याने रोजगाराची जी समस्या आहे ती तुमची सुटू शकते. या मंत्राचा नियमित 108 वेळा जर आपण जप केला तर जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी मिळते, तसेच आनंद सुद्धा येतो आणि अनेक समस्यांवर, ज्या डे टू डे लाईफमध्ये अनेक समस्या येतात त्याच्यावर सुद्धा मात करता येते. आणि हा मंत्र नियमित रोज जर आपण 108 वेळा म्हणजे एक माळ म्हटला तर जीवनामध्ये आपल्याला यश मिळतं आणि आपण यशस्वी बनतो. तर या पद्धतीने हे जे 3 मंत्र आहेत, हे तिन्ही मंत्र जर तुमच्या घरामध्ये समजा मुलांना तुम्ही 2 नंबरचा मंत्र, तुम्ही जे नोकरी करताय तर त्यांनी हा मंत्र म्हटला आणि ओम गण गणपतये नमः हा आपण कोणतंही म्हणजे कधी आपल्याला वाटलं की चला माझं हे काम आहे त्याच्यामध्ये मला यश मिळावं तर त्याचा तो आपण जो जप आहे तो कधीही करू शकतो. इवन म्हणजे आपण बघा सुपारीचं जरी सुपारी गणेश म्हणून कोणतं व्रत वगैरे करताना सुपारीवर जरी अभिषेक करतो किंवा देवघरामध्ये जे गणपती बाप्पा आहेत त्याच्यावर जरी अभिषेक करायचा म्हटला तरी आपण 1 नंबरचा मंत्र ओम गण गणपतये नमः याचा जप करू शकतो. नमस्कार.